तर गाईज आलेले आहेत आहो लग्न करून. मला काही घेऊन गेले नाही लग्नाला.
लग्न करून.
<laughs> लग्न करून म्हणजे लग्न लावून देऊन आले मित्राचं. तर लग्नाला गेलते का, बरोबर ना?
हा.
हां, तर मला काही घेऊन गेलेलं नाही आहे. माझी खूप इच्छा होती पण काय करू आता, नाही येऊ शकले. आता भाऊजी जे व्हिडिओ बघत असतील त्यांना सांगते, तुमच्या मित्रांनी मला सोडून आलेले आहेत. इच्छा असताना देखील घेऊन गेलेले नाही मला. तर कसं झालं लग्न?
मस्त, एक नंबर.
कसं झालं लग्न?
लग्न मस्त झालं, एक नंबर.
एक नंबर. मग असं एकदम हे का झाले, थकले का एवढे मग?
थकलोय म्हणजे झोप नाही दोन दिवस.
हा, काय केलं मग, झोप नाही तर रात्रभर?
काय करते वरात?
हा, वरात असते होय रात्रीची एवढ्या.
मग मग
हम्म, का पार्टी शार्टी चाललेली?
पार्टी वरात पार्टी दोन्ही.
हो, लय मज्जा केली वाटते, दिसतंय चेहऱ्यावरून. चला आवरते मग. हे घ्या, मस्त असं कापलेलं आहे. टेस्ट करून सांगा कसे झाले. कसे झाले <laughs> सॉरी नाही, कसे आहे.
तू कर ना. मस्त वास येतो.
हां
ओके. मस्त.
मस्त आहे, गोड आहे. तू कशाला मारतेस मला?
ओके. ओके.
तर गाईज ट्रिपची जायची तयारी. तर हे मी करत आहे तिखट पुऱ्या. स्वयंपाक करते बाबा आमचा स्वयंपाक करते. तेल सगळं सांडवलेलं आहे बघा, नाही काय. तर मी पटकन असं मळून घेतलेलं, कारण मग ह्याचा मला व्हिडिओज काढता आला नाही, कारण खूप मी सकाळपासून म्हणजे खूप धावपळ झाली आणि पॅकिंग पण अजून करायचं आहे. म्हणजे अर्धं भरले, अर्धं अजून भरायचं आहे. अहो अजून आलेलं नाही, म्हटलं तुम्हाला शॉर्टकटमध्ये मी दाखवा. तर आपण ट्रेनमध्ये चाललं म्हटल्यावर घरातलं काहीतरी खायला घेऊन जायलाच लागते. काहीतरी म्हणजे भरपूर काय काय घेऊन जायला लागते. तुम्ही पण कधी ट्रेनने प्रवास करत असाल तर आवर्जून घरातून खायला घेऊन जावा. ही आज तर चला मी पटकन पुऱ्या वगैरे करून घेते. हे जे मी पुऱ्या करत आहे ते साधारण चार ते पाच दिवस सहजपणे टिकतात हवाबंद डब्यामध्ये. तर चला पटकन करून घेते मी, नंतर ना मग बोलते तुमच्याशी. बघा पुरी ठेवण्याची स्टाईल बघा. लवकर स्वयंपाक शिकणारच तू. ठेव ठेव लवकर, तळायचं मला. गट मीठ ठेव. हां गट, एवढंच पकडा, असंच पकडा. तर पाहू शकता मस्त अशा पुऱ्या रेडी आहेत. हे मी कुठे गेलतो बच्चा माझा? हा?
कामाला.
कामाला? कामाला.
अरे पडली.
तर फायनली पोहोचलो आहे घरी दोन तीन तासानंतर ना. इतका त्रास झाला उन्हात, बापरे. कुठे गेले सगळे?
सगळी गेलो कुठे?
हा? अं, तर गाईस आम्ही पोचलेलो आहे. तर जाम थकलो, ऊन पण खूप जास्त आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाबूला आता येते मज्जा खेळायला. तर अं, चला मी पटकन फ्रेश होऊन घेते आणि अं, ह्याचा पुढचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करेल, ते नक्कीच अं, पहा.
उरका मग दीदी दीदी आले की मग जाऊ आपण. दीदी आले की जाऊ ना आपण. दीदी आले की मग जाऊ. दीदी आले का मग जाऊ.
तर अं, ह्या पुढचे सगळे व्हिडिओ पहा, मी पार्ट वाईज टाकणार आहे. अं, तर चला पटकन आता फ्रेश होऊन घेते आणि ह्याचा अं, अं, पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू करेन, पण तो उद्या अपलोड करणार आहे.
खराब होते, खराब होते मग.
चला बाय.